संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये कळंबच्या एका महिलेवरती संशय व्यक्त करण्यात येत होता आणि आता अशा बातम्या समोर येत आहेत की या महिलेची सुद्धा कोणीतरी हत्या केली आहे. आता जेव्हा मीडियाने संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना यावरती प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी काय प्रतिक्रिया दिली हे आपण बघू आजच्या व्हिडिओमध्ये.
मी वेळोवेळी सांगत होतो की पहिल्या आठ दिवसाचा जे पोलिसांनी केज पोलीस स्टेशनला जे तपास केलेला आहे त्याच्यामध्ये रिइन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी मी मागणी देखील केलेली होती.
हं.
त्याच्यातलाच हा एक भाग आहे. आम्ही सांगतोय, गावकरी सांगतायत की ही हत्या केल्यानंतर चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी किंवा हा सगळा प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी एका महिला जे तयार केलेली होती ह्या आरोपींनी, त्या आरोपींनी तयार केलेली महिला त्याचा तरी तपास यांनी बिना मागणीचा करायला पाहिजे होता, कारण का त्याच्यामध्ये ह्याच्या अगोदर कित्येक बळी पडले असतील त्या गोष्टीचे.
हं.
परंतु या लोकांनी त्याला कधीच गांभीर्यानं घेतलं नाही आणि गांभीर्यानं न घेतल्यामुळं जे गुन्हे आहेत त्यांनी केलेले किंवा जे काही उघडकीस येणार आहे, तर ती आज बातमी आलेली आहे की त्या महिलेची कोणीतरी म्हणजे खून केलेला आहे. तर आता याला कारणीभूत कोण आहे? जर तिच्याकडे जे काही पुरावे आहेत किंवा तिच्याकडे ज्या काही गोष्टी तिनं चुकीच्या केलेल्या आहेत ह्याची जिम्मेदारी आता कोण घेणार आहे? म्हणून आमचे गावकरी आणि आम्ही मागणी करत होतो की ती महिला कोण आहे, जेणेकरून खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी त्या महिलेला तयार केलं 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 गेलं होतं, परंतु त्याचा कुठलाही तपास यांनी केला नाही. याचा खूप खेद वाटतो.
अ, तुम्ही अ, पुन्हा नव्याने हा तपास सुरू करण्यात यावा अशी काही मागणी करणार आहात का? कारण अनेक मुद्दे जे आहेत ते आता समोर येत आहेत.
आम्ही अशी मागणी केली होती की C I D, S I T आणि पोलीस यंत्रणा आम्ही विश्वास व्यक्त केलेला होता. तसेच मुख्यमंत्री साहेबांनी जे शब्द दिले होते की आरोपीला फाशी झाल्याशिवाय सर्व या टोळीतल्या सगळ्यांना तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, तर आम्ही त्याच्यावर विश्वस्त आहोत. परंतु ह्या काही गोष्टी आहेत, या गोष्टीवर विश्वस्त नाहीत की जर आम्ही एखादी मागणी केली तर त्याचंच इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे होतंय असं झालं नाही पाहिजे होतं. या प्रकरणाचा सर्वस्वी जो तपास आहे पहिल्या आठ दिवसाचा, ते कशा पद्धतीनं झाला आणि कशा पद्धतीनं वर्ग केला त्याची आम्ही माहिती मागून घे मागवली होती, परंतु तसं काय पुढं झालं नाही. यांनी काय कुठले कारणं दिले नाहीत आम्हाला.
हं.
आणि हे सगळं प्रकरणच मुळात सहा तारखेला ज्यावेळेस अट्रॉसिटी दाखल करून घेतली नाही केज पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांनी, त्याच्यामुळे हा खून झालेला आहे.
हं.
म्हणून त्यांच्यावर काय कारवाई झाली, त्यांच्यावर कुठली ठोस कारवाई झाली हे आम्हाला कळणं महत्त्वाचं आहे. परंतु तसं कळवताना कुठं दिसत नाही.